नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, N twenty four Jintur news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
मी रहीम शेख.
पाहूयाच्या ताज्या घडामोडी.
औसा जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेचे माजी आमदार विजयराव भांबळे यांची सभा घेण्यात आली. ही सभा सरपंच कृष्णा देशमुख यांनी घेतली. प्रेक्षाताई भांबळे यांनी गावात मिरवणूक दरम्यान सर्व गावकऱ्यांचे आशीर्वाद घेतले. ही मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली. या सभेला भोगावदेवी सर्कलमधील भरपूर संख्येत जनतेचा सहभाग होता. विजयराव भांबळे, प्रेक्षाताई यांचे फटाक्याच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. या सभेत बरेच युवकांनी व महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पव शरद पवार पक्षात प्रवेश केला. कृष्णा देशमुख यांनी थोडक्यात काय सांगितले व विजयराव भांबळे यांनी काय सांगितले ते आपण पाहूया. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.
जाऊ दे आशीर्वाद. हा? हो जाईल.
फोटो काढूया इथं.
आता म्हणावं तर लागत ना, भेटावं लागत आणि पुन्हा म्हणते भेटायला बी आले नाही म्हणते.
माझं एक स्वप्न या कामाच्या सोबत देवी मंदिरात जसे लग्न होते तसं गावाची एक जागा मोठी आहे, मंगल कार्यालय, छोट कार्यक्रम करण्याचं ठिकाण आमदार झाल्याच्या नंतर त्यांच्याकडून आपण घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर परवा बसवेश्वर मंदिराच्या बाबतीत आमच्या तेली समाजाच्या काही माणसाला ऊस पिण्याचं आता काय नरेटिव्ह केले जाते एका सांगितलं, त्यांनी नाही म्हणले. मला आमदार झाल्यानंतर आमदार साहेब या ठिकाणी आपण त्यांची आतुरतेने वाट पाहत आहात, आपण त्यांची आतुरतेने वाट पाहत आहात, ते इथं स्वागत त्यांचं करूया.
मी आहे त्यामुळे जास्त काही माझं लांबून जगदंबा या भोगावमुळेच, भोगाव सर्कलमुळेच पुन्हा विजयरावला आमदार करील अशी आई जगदंबेला मी प्रार्थना करतो. मी तुम्हाला दोनच गोष्टी आता यानंतर सांगणार आहे साहेब. मी फिरताना गावामध्ये खूप आश्वासनं दिली, काही पूर्तता दिली, फक्त भोगाव मला विश्वास आहे अठरा एकोणीस तारखेपर्यंत मागोमाग बी फुटलेले, पण जेव्हा मधात जाते तेव्हा फुलल्या आपल्याशिवाय होत नाही, हे इतिहास भोगावचा आहे. मी गावामध्ये फिरताना मला प्रामुख्यानं मला गावामध्ये साहेब फिरताना उद्या आपल्याला आमदार झाल्याच्या नंतर दोन तीन मागण्या गावकऱ्यांनी मागितलेल्या आहेत. त्या मागण्या म्हणजे काय? काशी विश्वनाथ महादेव मंदिर परिसराचं भव्य दिव्य सभागृह, बसवेश्वर मंदिराचा सभा मंडप आणि आमच्या फकीर मोहल्ल्यामध्ये ज्या सवाऱ्या बसतात त्याचं एक मला सभा मंडप करायचे, ते माझं स्वप्न पूर्ण आहे. आज कोणी मागितलं नाही ते सुद्धा माझ्या लक्षात आहे. त्यानंतर गावामध्ये आतापर्यंत कोणताही जातीवाद झालेला नाही. मी निवडणुकीच्या आधी गुरुजीला सांगितलं होतं, सर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर मला काय अडचण नाही, पण ते म्हणले होते मला तुझ्यासोबतच राहायचं. आणि आता या दोन दिवसात पाहिलो, याला बोलो घरी पैसे दे, त्याला बोलो घरी पैसे दे. काल सरचे झाले, आता उद्या म्हणजे नागरे साहेबाचे येऊन गेले, त्याच्यानंतर बोर्डीकर साहेब सुद्धा म्हणलं तेवढे देणार आहेत, तुम्ही घेण्याची हायगई करू नका. भोगावचा सगळा अधिकार त्या पैशावर आहे, प्रत्येक गोष्टीवर आहे. दोनदा भोगाव आमदारकी दिलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आपल्याला राजकारणाचं आठवत असेल, विजयराव भांबळे साहेबांनी प्रसादराव बुधवंतला संधी दिली, जिल्हा परिषद सदस्य केलं, अध्यक्षपद दिलं, भले मोठे आश्वासन दिले, अँब्युलन्स देतो, ऑफिस खोलतो, आणि मग काय म्हणले, पैशाने विकत घेतलं. म्हणले का नाही? किती जणांनी शब्द ऐकला? ती वेळ पुन्हा यायला नको. मी तुम्हाला शंभर टक्के विश्वास मला आहे, भोगावचं मतदान इकडे तिकडे जाणार नाही. मोठ्या संख्येनं तुतारी सरकारचं तरच दोघांचं मतदान होणार आहे. तुम्ही कुठल्याही भूल थापाला बळी पडू नका, ही मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. आणि मोठ्या प्रमाणात मतदान करून विजयराव भांबळे साहेबांना आपण विजय करू. आणि यानंतर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
सर्व शेतकरी, सर्व माझे तरुण सहकारी आणि बंधू आणि भगिनी, विधानसभेची निवडणुकीचे आता शेवटचे तीन दिवस आता बाकी आहेत. उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना एका आमदाराला निवडून द्यायचं आणि पुढचा पाच वर्षाचा तालुक्याचा विकास एका आमदारच्या हातात तुम्हाला द्यायचा. पाच वर्ष आपलं कोण काम करणार आहे? पाच वर्ष आपल्या सुखादुखामध्ये कोण धावून येणार आहे? पाच वर्ष आमच्या शेतकऱ्याचे कोण काम करणार आहे? या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला वीस तारखेला करायचा आणि मग बटन दाबायचं. पाच वर्षापूर्वी याच मतदारसंघात एका आमदाराला तुम्ही निवडून दिलं. पाच वर्ष खूप मोठा कार्यकाळ गेला. अनेक आश्वासनं त्या काळात मिळाले. भाजपचं सरकार मागच्या वेळेस सत्तेमध्ये आलं. सत्तेमध्ये आल्याच्या नंतर काय काय आश्वासनं दिली ते आपण आठवले पाहिजे. शेतीमालाला चांगल्या प्रकारचा भाव देऊ, पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यावर पाठवू, प्रत्येक गावात नवीन मुलांना नोकरी लावू, असे अनेक आश्वासनं या मतदारसंघातल्या आत्ताच्या आमदार त्यांनी तुम्हाला दिले होते. त्याच्यातले काय काय आश्वासनं पूर्ण झाले या सगळ्या गोष्टींचा विचार माझ्या आता प्रत्येक जागृत मतदाराने केला पाहिजे. मला आज आनंद होतोय की वैकुंठवासी शिवाजीराजे देशमुख साहेब एक संघर्ष, एक नेतृत्व या तालुक्याचे होते. खूप काळ या तालुक्यामध्ये त्यांनी काम केलं. दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर कृष्णासारखा एक तरुण सहकारी पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय झाला.
खूप मोठ्या अपेक्षेनं कृष्णाने एका नेत्यावरती भरोसा टाकला आणि त्याला वाटलं कृष्णाला की वडिलाच्या नंतर आपल्याला या तालुक्यात काम करण्याची संधी मिळेल. मार्केट कमिटीच्या निवडणुकीला कृष्णाने पुढाकार घेतला. संपूर्ण मार्केट कमिटी कृष्णा निवडून आली आणि मार्केट कमिटी निवडून आल्याच्या नंतर जो शब्द काही लोकांनी दिला होता, तू काही काळजी करू नको, मार्केट कमिटी तू फॉर्म भर, तुला सभापती करतो. कृष्णाला रात्री बारा वाजता अचानकपणे त्याचं नाव कट केलं आणि घरचा सभापती करून टाकला. अशा प्रकारचा धोकेबाज माणूस या मतदारसंघामध्ये आहे याचा विचार तुम्ही सगळ्या मतदारांनी केला पाहिजे. अरे आम्ही तर कधी असे शब्द दिले नाहीत. आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असे शब्द कधी देत नाहीत. आम्ही शब्द दिला तर त्याला प्रामाणिकपणे पाळतो. हे इतिहास या मतदारसंघातला तुम्ही सगळेजण जाणता. आणि अशा प्रकारचं कृष्णाला बाजूला करण्याचं काम केलं. एक तरुण कार्यकर्ता जो होतकरू आहे, त्याची काम करण्याची इच्छा आहे लोकांसाठी, अशा एका तरुण कार्यकर्त्याला अन्याय तो झाला नाही. माझ्या प्रत्येकच्या भोगावकरावर हा अन्याय झाला, ही सुद्धा गोष्ट आपण प्रत्येक नागरिकांनी समजून घेतली पाहिजे. आता मी बघालो काही नेते रोज भोगामध्ये येत, काय पाहिजे ते घ्या. अरे पाच वर्ष काय येत नाही तुम्ही, पाच वर्ष तुम्हाला भोगाव दिसलं नाही. आता काही घ्या, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला काय पाहिजे घ्या, शेतरस्ते करा, डीपी घेऊन जा, आणि निवडणुकीला पडले की उचलून बी घेऊन जाते ते. मी या ठिकाणी आज या ठिकाणी सांगतो, या ठिकाणचे आमचे चेअरमन असतील, राजेश असतील, आमचे दादा असतील, बाळासाहेब असतील, रवी सर असतील, प्रकाशराव शेवाळे, सगळेच आम्ही सगळे आज भोगामधले अनेक प्रश्न कृष्णाने मांडले, प्रत्येक समाजाचे प्रश्न मांडले. मी या ठिकाणी एवढं सांगतो, जगदंबा देवीची शपथ घालून सांगतो, आम्ही कधी खोटं शब्द देत नाही आणि शब्द दिला ते आम्ही पाळतो. वीस तारखेला तुम्ही बटन दाबा, तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. तेवीस तारखेला निकाल लागण्याच्या नंतर फक्त पुढचा एक ते दीड महिना जाऊ द्या, जे जे या ठिकाणी शब्द कृष्णाने दिले ते ते शब्द पूर्ण करण्याचं काम विजय भांबळे करेल, हा विश्वास मी आजच्या कार्यक्रमात व्यक्त करतो.
कोणाकडे जाऊ नका, काय मागू नका. जिंतूरला अनेक महापुरुषांची पुतळ्यांची मागणी होती. तीस वर्ष यांच्याकडे सत्ता होती, कधी त्यांनी पुतळा नाही केला. अण्णाभाऊंचा नाही केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा नाही केला, टिपू सुलतान चौक नाही केला, आमचं जैन स्तंभ नाही केलं, आमचं भगवान बाबाचा चौक नाही केलं. पण मी एक वेळेस आमदार झालो, आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून पुढाकार घेतला आणि सगळ्या महापुरुषाचे पुतळे उभारण्याचं काम आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं. यांना मागू नका. आणि मी तर म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला यायचे पैसे नको, इमानदारी नको, इमानदारीचे पैसे का खर्च आहे, बेमानीचे पैसे, फुकट बिल उचललेले, विमा खाल्लेला, राशन खाल्लेलं, गहू तांदूळ, अरे गरिबाचे पैसे खाल्लेले आणि शिवाजी महाराजला अजिबात घेऊ नका रे बाबा, अजिबात घेऊ नका, कोणाला मागू नका. आज सांगतो मी सगळ्या गावकऱ्यांना, आज सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजचा कोणाचा पैसा घेऊ नका. सरकार आल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जे काही लागेल ते देण्याचे काम विजय भांबळे करेल, हा विश्वास माझ्या पाठीमागे. ज्या महापुरुषांनी या देशाला बलिदान दिलं अशा महापुरुषांसाठी काय कोणाला मागता, मागू नका, आम्ही करून दाखवू, त्याची चिंता करू नका. म्हणून माझ्या भावाकडे विनंती करतोय, ही निवडणूक आता आमची निवडणूक नाहीये, ही निवडणूक आमच्या कार्यकर्त्याची नाही, माझी नाही, कृष्णाची नाही, ही निवडणूक तुमच्या सगळ्यांची निवडणूक आहे. पाच वर्ष या लोकांनी किती त्रास दिला, अरे प्रत्येक गावात भांडण लावून टाकले या कालच्या लोकसभेला, ओबीसी ओपन, अरे अरे प्रत्येक गावामध्ये सगळ्या समाजाचे लोक राहते, प्रत्येकाला एकूण एकाकडे काम पडते. आणि भाजपवाले उठले सुटले हे हिंदू, हे मुसलमान, हे ओबीसी, अरे आम्ही काय राहायचं नाही का गावामध्ये? मी तर सगळ्या समाजाच्या लोकांना विनंती करतो, अरे आम्ही कधी जातीपाती राजकारण केलं नाही. तुमच्या गावातले सभापती केले ना, आम्ही का बघितलं का कोणत्या जातीचे आहेत? बघितलं? आम्ही नाही बघितलं. आम्ही धनगर समाजाला न्याय देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं. आम्ही कधी जातीवाद करत नाही, आमचा पक्ष कधी जातीवाद करत नाही. जो पक्ष जातीवाद करतो अशा पक्षाला अजिबात थारा देऊ नका. दोन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, एक उमेदवार पुण्याला राहतो, एक राहतो मुंबईला. निवडून येणार तर नाही, ही शंभर टक्के काळा दगडाची पांढरी रेघ आहे. आणि मला सांगा, निवडणुकीच्या नंतर कोणाकडे जायचं सांगा बरं? दवाखान्याचं काम पडलं की करा कृष्णाला फोन, दवाखान्याचं काम पडलं की करा इकडे आमच्या चेअरमनला फोन, दवी सरला फोन. अरे सुखादुखामध्ये कोण जाऊन येणार आहे याचा विचार माझ्या प्रत्येक मतदाराने केला पाहिजे. आम्ही सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस काम करणारे सगळे कार्यकर्ते, आमचा मोबाईल चालू आहे, आमचं ऑफिस, आमचं घर सगळं चालू आहे चोवीस तास.
त्या ठिकाणी आमचं ऑफिस, आमचं घर सगळ्यांचं सुरू आहे. निवडणुकीपुरते लोक बघू नका. निवडणूक झाली की हे मुंबईला निघून जाते. फक्त पैशाच्या जीवावर राजकारण. आता मला जोगी तांड्यावरून फोन आला, दोन हजार रुपये मत विकायले, दोन हजार रुपयाला एक मत. आता फोन आला मला. आता तुमच्या गावात किती आले मला माहित नाही. आणि काय करायचं तुम्ही ठरवा, घ्यायचे का नाही घ्यायचे, मी काही त्याच्यावर काय फार भाष्य करणार नाही. पण मी एवढं सांगतो, मी कधी कोणाचा एक रुपया कधी खाल्ला नाही, मी कधी कोणता भ्रष्टाचार नाही केला, मी रॉकेलचा काळा बाजार करत नाही, मी कधी राशनचा गहू कधी विकला नाही, मी कुठला पीक विमा खाल्ला नाही, मी कधी गुत्तेदारी केली नाही, मी कुठलंही काही खाल्लं नाही, तर मी कुठून पैसे देणार? हा, मला एखादा तुम्ही का डाग दाखवा की विजय भांबळे तू एवढा भ्रष्टाचार केला. आपल्या तालुक्यातले काही नेते पीक विम्याच्या प्रकरणामध्ये तीन महिने जेलमध्ये होते. मग मला सांगा, तुमचे पैसे खाणाऱ्या लोकांना मतदान करायचं का तुमचं काम करणाऱ्याला मतदान करायचं, हा विचार तुम्ही प्रत्येक मतदाराने केला पाहिजे. म्हणून मी कोणाचं काही खाल्लं नाही, मी कोणाला काही देऊ शकत नाही, पण जे शब्द या ठिकाणी मी असेल, कृष्ण असेल, आम्ही सगळ्यांना तुम्हाला शब्द दिले, त्या शब्दाची वचनपूर्ती करण्याचं काम विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आम्ही सगळे कार्यकर्ते करू, हा शब्द मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. दोन गोष्टीचा उल्लेख मी या ठिकाणी करणार. आमच्या लाडक्या बहिणीचा, प्रत्येक माणसाला मला सांगायचं, लाडकी बहीण यांना का आठवली हो? दहा वर्षापूर्वी यांचं सरकार होतं भाजपचं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, तेव्हा तुम्हाला लाडकी बहीण नाही आठवली. आत्ता लाडकी बहीण लोकसभेला दणका दिला होता. आत्ता दोन महिन्याला निवडणूक आली, आत्ता लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिना दिला. मला सगळ्या माझ्या जनतेला सांगायचं की लाडक्या बहिणीला समजून सांगा की हे निवडणुकीपुरता कार्यक्रम आहे. प्रत्येक माझ्या मायमाऊलीला सांगा, तुमच्या बहिणीला सांगा, तुमच्या आईला सांगा, तुमच्या पत्नीला सांगा की भाजपवाल्यांनी फक्त दोन महिन्यासाठी पैसे टाकले. काल पवार साहेबांनी सांगितलं, उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं, राहुलजी गांधींनी सांगितलं, या महाराष्ट्रामध्ये तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार निवडून द्या. आम्ही आमची जी लाडकी बहीण आहे त्या लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये महिना देऊ, हा शब्द आज महाविकास आघाडी सरकार दिला आणि देणार, त्याची काय चिंता करू नका. असे अनेक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे आहेत. त्यामुळे मला सगळ्या माझ्या भोगावच्या जनतेला विनंती करायची, उद्याची निवडणूक ही खूप महत्वाची. पाच वर्ष कोण आपलं काम करणार आहे, पाच वर्ष आपल्या गावातले कोण प्रश्न सोडणार आहे, या तालुक्याचं कोण काम करणार आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि उद्याच्या निवडणुकीला आपण सगळे मिळून ज्या ज्या लोकांनी पाच वर्ष त्रास दिला अशा लोकांना खड्यासारखं बाजूला करण्याचं काम माझ्या प्रत्येक मतदारांनी करावं अशा प्रकारची विनंती मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आणि आज एवढंच सांगतो, भोगावमधल्या जनतेला मी एवढंच सांगतोय, वैकुंठवासी शिवाजीराव देशमुख साहेबांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालं नाही. पुढच्या काळात मात्र कृष्णाला नक्कीच त्याला मान सन्मान देण्याचं काम आमचा पक्ष या ठिकाणी करेल हा शब्द मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. पण तुम्हाला तीन दिवस आता आमच्यासाठी वेळ काढावा लागणार आहे. शेवटचे तीन दिवस, तीन दिवस आमच्यासाठी वेळ काढा. आम्ही तुमच्यासाठी पाच वर्ष वेळ काढू, तुमच्या सुखादुखामध्ये धावून येऊ हा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. उद्याच्या वीस तारखेला माझी निवडणूक निशाणी आहे, तुतारी वाजवणारा माणूस, माझं तीन नंबरचं बटन आहे, ते बटन दाबून मला सेवा करण्याची संधी आपण सगळ्यांनी द्यावी अशा प्रकारची विनंती मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. मला खात्री आहे की या सर्कलमधून मागच्या वेळेस जे मताधिक्य मला कमी मिळालं तेच मताधिक्य यावेळेस तेवढं जास्त मताधिक्य देण्याचं काम प्रत्येक नागरिक मला करल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कृष्णा व त्यांचे बंधू सर्व आमची टीम, बाळासाहेब, राजेश या सगळ्यांना पुढील कामासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा राहतील. आणि नक्कीच आपण सर्व मतदार आमच्या मायामावल्याला समजून सांगा की लाडक्या बहिणीचा खोटा प्रचार सुरू आहे, त्या खोट्या प्रचारापासून आपण सावध राहा आणि आमच्या महिलांना सुद्धा विनंती करा की या तुतारी समोरचं बटन दाबा. एवढंच मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चव्हाण ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ सोपान घाडगे, विकास.
तर या ठिकाणी आज आपलं ठरलं, आपण वीस तारखेला काय करणार? आलं ते सगळं घ्यायचं आणि तुतारी समोरचं बटन दाबायचं.